नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 5वी शिष्यवृत्ती परीक्षा आणि इतरही स्पर्धा परीक्षा याकरिता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सम आणि विषम संख्या यावर आपण मागचा व्हिडिओ पाहिलात आणि या व्हिडिओमध्ये काही राहिलेला जो भाग आहे तो भाग आपण या आजच्या व्हिडिओमधून काही प्रश्नांचा सराव करणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी स्क्रीनवर प्रश्न असा आपल्याला दिसत आहे की पुढील संख्या मालिकेतील विषम संख्या चढत्या क्रमाने मांडल्या असता मधोमध येणारी जी संख्या आहे ती आपल्याला शोधायची आहे. आणि या ठिकाणी ही संख्या मालिका इथून इथपर्यंत दिलेली आहे. 750, 681, 975, 238, 318, 649, 437, 452 आणि 517. तर यामधल्या आधी आपल्याला विषम संख्या ज्या आहेत त्या बाजूला काढायच्या आहेत. आपण मागच्या भागामध्ये आणि मागच्या इयत्तांमध्ये देखील शिकलेलो आहोत की समसंख्या आणि विषमसंख्या यांच्या एकक स्थानावर असणारे जे अंक आहेत यावरून त्या पडत असतात. तर या ठिकाणी आपण विषम संख्या ज्या शोधत आहोत यामध्ये या ठिकाणी बघा तर 681 ही विषम संख्या आहे, 975 एकक स्थानी 5 असल्यामुळे विषम संख्या आहे. त्यानंतर 649 ही देखील एकक स्थानी 9 हा अंक असल्यामुळे विषम आहे. 437 या ठिकाणी एकक स्थानी 7 असल्यामुळं विषम संख्या आहे आणि 517 एकक स्थानी 7 असल्यामुळे ही विषम संख्या आहे. तर आता या संख्या आपण शोधलेल्या आहेत, एकूण 5 विषम संख्या आपल्याला मिळालेल्या आहेत. यानंतर आपल्याला या संख्या चढत्या क्रमाने आपल्याला काय करायच्या आहेत, मांडायच्या आहेत. चढत्या क्रमाने मांडल्यानंतर त्यामध्ये मधोमध असणारी संख्या आपल्याला शोधायची आहे. तर आता चढत्या क्रमाने मांडत असताना यामध्ये सर्वात लहान संख्या जी आहे ती 437 आहे. ओके, ती आपण इथे लिहून घेतली 437. त्यानंतर त्याच्यापेक्षा जर अशी मोठी आपण जर या संख्यांचं निरीक्षण केलं तर 517 ही संख्या येईल. त्यामुळे आता पुढे लिहायची आपण 517. ओके, 517 झाली. आता यानंतर या तीनमधून आपल्याला पुढची संख्या शोधायची आहे. तर या ठिकाणी बघा 681 आणि 649, त्यामुळे याच्यामध्ये लहान असणारी संख्या 517पेक्षा मोठी असणारी संख्या ही आहे 449.
सॉरी 649, 649. यानंतर पुढची 681. आता शेवटची संख्या राहिली ती 975. तर या ठिकाणी हा चढता क्रम आपण लावून घेतलेला आहे. आता आपल्याला मधोमध असणारी संख्या काय करायची आहे, शोधायची आहे. तर मधोमध असताना संख्या कशी शोधायची आहे, तर सुरुवातीपासून एक संख्या घालवायची आहे, शेवटून एक संख्या घालवायची आहे, पुढची ही संख्या घालवायची आहे, त्यानंतर ही संख्या घालवायची. आता मधोमध राहिलेली संख्या आहे ती 649, म्हणून 649 पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं मित्रांनो उत्तर आहे, 649. तर 649 वर्तुळ असणार आपल्याला रंगवायचं आहे. पुढचा आपण यासारखाच प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न मित्रांनो असा आहे की पुढील संख्या मालिकेतील कोणती समसंख्या 3ने विभाज्य आहे? आणि या ठिकाणी बघा, एकदम सोपं तुम्हाला सांगतो, सगळ्या संख्या बघायची गरज नाही. या ठिकाणी पर्याय देण्यात आलेले आहेत बघा. पर्याय पहिला आहे 537, पर्याय दुसरा 452, पर्याय तिसरा 750 आणि पर्याय चौथा 328. आता 3ने विभाज्य असणारी समसंख्या आपल्याला ओळखायची आहे. 537 हा पर्याय येईल का? नाही येणार. आता राहिले पर्याय 452, 750 आणि 328. आपण 3ने विभाज्य संख्या कशा प्रकारे शोधतो, तर त्या संख्येतील अंकांची आपण काय करत असतो, बेरीज करत असतो. त्या बेरजेला जर 3ने पूर्ण भाग गेला तर ती 3ने संख्या विभाज्य. अशा प्रकारे आपली 3ची कसोटी आहे. आणि म्हणून काय करायचं आहे आता आपल्याला, या ज्या 3 समसंख्या आहेत त्यातील प्रत्येक अंकाची आपण बेरीज करून पाहूया. 4 अधिक 5 9, 9 अधिक 2 झाले 11. 7 5 12, 12 अधिक 0 12. ओके, 328मध्ये 8 आणि 2 10, 10 आणि 3 13. आता मित्रांनो मला सांगा, या ठिकाणी 3च्या पाड्यामध्ये असणारी संख्या कोणती आहे, तर 12 ही आहे, बरोबर. उत्तर आपल्याला या ठिकाणी मिळालेलंच आहे की 750 ही जी समसंख्या आहे ही समसंख्या 3ने विभाज्य आहे. म्हणून या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते 750 हे अशा प्रकारे आले आहे. आता या सगळ्या संख्या मालिका तुम्हाला दिलेली आहे, बरोबर. ही संख्या मालिकेतील सगळ्या अंकांची बेरीज करून त्यांना भाग घालवायची आवश्यकता अजिबात नाही आहे. समसंख्या विचारलेली, इथे 4 पर्याय दिले, या 4 पर्यायापैकीच उत्तर असणार आहे. या ठिकाणी आपला वेळ हा वाचला पाहिजे आणि म्हणून जे दिलेले पर्याय आहेत त्यामधील समसंख्या कोणत्या आहेत त्या बाजूला करा, विषमसंख्या बाजूला करा, कारण विषम संख्येचा आपला काही संबंध असणार नाही. कारण याची जर आपण बेरीज केली तर कदाचित असंही असू शकतं की ती 3ने विभाज्य असू शकते आणि आपण नकळतपणे त्या उत्तराला जर गोल केलं तर उत्तर आपली चुकण्याची शक्यता असते. म्हणून काळजीपूर्वक या अशा प्रकारचे प्रश्न आपण, सोप्या प्रकारचे प्रश्न आहेत, कमी वेळात आपल्याला त्याचं अचूक उत्तर मिळतं, परंतु आपली घाई गडबड जर झाली तर आपलं उत्तर अचूक सोडवून देखील चुकण्याची शक्यता असते. पुढचा प्रश्न आपण एक पाहूया. तर मित्रांनो, या ठिकाणी फेब्रुवारी 2019च्या पाचवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये विचारलेला हा प्रश्न आहे आणि प्रश्न असा आहे की 1 ते 9 या क्रमिक अंकांपैकी कोणतेही 6 अंक एकदाच वापरून तयार होणारी मोठ्यात मोठी विषम संख्या व लहानात लहान समसंख्या यांची बेरीज किती, हा प्रश्न आहे. पर्याय या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. तर सोपा प्रश्न आहे, 1 ते 9 पर्यंतचे अंक जे आहेत ते आपण आता इथे लिहून काढलेले आहेत. यापैकीच अंक घेऊन आपल्याला 6 अंकी पहिल्यांदा मोठ्यात मोठी विषम संख्या, तर मोठ्यात मोठी विषम संख्या तयार करत असताना बघा बरं, आपण मोठ्या अंकापासून सुरुवात करूया. 9 8 7 6. आपल्याला विषम संख्या जर आपण 4 आणि 5 हा अंक लिहिलात पुढे तर ती समसंख्या होईल, म्हणून 4 5 ही काय झालेली आहे मित्रांनो, विषम संख्या तयार झालेली आहे. आता आपल्याला लहानात लहान समसंख्या तयार करायची आहे, बरोबर. मग ते सुरुवात करताना आपण 1 पासून करूया. 1 2 3 4 5 6 ही काय झालेली आहे, 6 अंकी समसंख्या तयार झालेली आहे. आता आपल्याला उत्तरापर्यंत जायचं आहे. याची काय करायची आपल्याला बेरीज करा. बेरीज सोपं आहे. बेरीज 5 आणि 6 11, इथे हातचा 1, 4 आणि 5 9 आणि 1 10, पुन्हा 1 हातचा, 6 आणि 4 10 आणि 1 11 हातचा, 7 आणि 3 10 आणि 1 11 हातचा 1, 8 आणि 2 10 आणि 1 11 हातचा 1, 9 आणि 1 10 आणि 1 11. बघा बरं, हे आलेलं जे उत्तर आहे 1,11,000, तर हे जे उत्तर आहे तर या उत्तराचा अचूक पर्याय या ठिकाणी आपल्याला आता शोधायचा आहे. 11,11,101 हे जे उत्तर आहे तर हे उत्तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी आहे. त्यामुळं पर्याय क्रमांक 2 हे आपल्याला रंगवायचं आहे. कुठल्याही प्रकारे अंदाजाने उत्तर मित्रांनो काढायचं नाही, पूर्णपणे कच्चं काम करायचं आहे, ते 2-3 वेळा पडताळून पाहायचं आहे आणि त्यानंतर आपण आपला उत्तराचा पर्याय जो आहे, वर्तुळ जे आहे ते रंगवायचं आहे. ठीक आहे, आणखी एक अशाच प्रकारचा पुढचा एक बोर्ड परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न पाहूया. तर मित्रांनो, पुढचा प्रश्न असा आहे, फेब्रुवारी 2018च्या परीक्षेत विचारलेला प्रश्न आहे. 0 5 7 6 हे अंक एकदाच वापरून जास्तीत जास्त किती 3 अंकी समसंख्या तयार करता येतील? समसंख्या विचारलेल्या आहेत या अंकांपासून आणि 3 अंकांपर्यंत. ठीक आहे, तर प्रश्न खूप सोपा आहे. तर या ठिकाणी पहा बरं, आपण आता काय करूया, पहिल्यांदा 5 हा अंक वापरून होणाऱ्या समसंख्या बघूयात. तर सुरुवात करूया या ठिकाणी आपण 570, त्यानंतर 560 आणि 576 आणि 506. ओके, 5 हा अंक वापरून आपण ह्या संख्या तयार केल्या आहेत, समसंख्या. ओके, त्यानंतर आता 7 हा अंक सुरुवातीला वापरून आपण संख्या तयार करूया. तर इथे आहे 750, त्यानंतर 760, त्यानंतर 756, आणि पुढचा आहे 706. यानंतर आपण हा 6 अंक वापरून पाहूयात. तर या ठिकाणी 6 हा अंक वापरून संख्या पाहतोय, त्यामध्ये आहे 670 आणि 650. याच्या व्यतिरिक्त आपल्याला पुढे आणखी कुठल्या संख्या तयार करता येतात का, तर नाही. पुन्हा एकदा पडताळून आपण पाहूया. 5 हा अंक वापरून 570, 560, 570, 576 मित्रांनो, सॉरी 506, 750, 760, 756, 706, 670, 650. तर संख्या जर आपण मोजल्या 1 2 3 4 5 6 7 8 9 10, म्हणजे एकूण तयार होणाऱ्या ज्या संख्या आहेत त्या 10 आहेत. पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं मित्रांनो अचूक उत्तर आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शेवटपर्यंत सहभागी झालात त्याबद्दल आपणा सर्वांना मी धन्यवाद देतो आणि अशाच प्रकारची नवनवीन शिष्यवृत्ती आणि स्पर्धा परीक्षा त्याचप्रमाणे इतरही शैक्षणिक व्हिडिओंच्या नोटिफिकेशनसाठी आपण चॅनलला जरूर सबस्क्राईब करावं आणि या व्हिडिओची जी यूट्यूब लिंक आहे ती आपण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करावी. धन्यवाद.